हाथी घोडा पालखी, हाथी घोडा पालखी.
अरे अरे श्रीराम स्वराज मंडळ की, श्रीराम स्वराज मंडळाचं.
देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
हा मंडळ स्थापन करायचा हेतू असा होता की तरुणांनी सगळ्यांनी एकत्र यावे. याच्या पहिले परिस्थिती अशी होती की जो तो त्याच्या त्याच्या मंडळामध्ये जायचा का बा मुलं इकडं बाकीचे तिकडं राहायचे, बाकी दोन दोन पाच पाच दहा दहा. मग या हेतूने आम्ही एक असा निर्णय घेतला होता का बा आता तो भाऊ आमच्यात आहे बी नाही बा महेश भाऊ म्हणून, एकदम म्हणजे लहान असताना आम्ही निदान मी तेव्हा बारावी अकरावीला असेल तेव्हाचा विषय असेल का सहज आम्ही असंच बसल्या असताना असंच मंदिरावर का आमचा विषय झाला का बा आपल्याला आहे ना असं असं करायचंय. तर मग आम्ही त्या टायमाला नेमकं एक लहान छोटंसं बॅनर लावलं पहिले इथं मंदिराकडं. मग त्या बॅनर लावल्यानंतर मग असं हळूहळू हळूहळू हळू मग पोरं एकत्र जमा होत चालले हळूहळू हळूहळू सगळे. तर मग त्या हेतूने तर मग महेश भाऊ आज आमच्यात नाही आहे तरी बी महेश भाऊ यांच्यापासूनच आम्ही त्या हंडीची प्रथा सुरू केली. आणि दही हंडी फोडताना फर्स्ट टाइम आम्ही पहिली दही हंडी बारा बंगल्यावर आम्ही तिथून स्टार्ट घेतला आम्ही. तर मग तेव्हापासून आम्ही सलग दोन वर्ष तीन वर्ष लागोपाठ दही हंड्या फोडल्या. फक्त माग मागच्या वर्षी एक हंडी आम्ही हारलो देवा भाऊची. मग त्याच्यानंतर कंटिन्यू आम्ही दही हंड्या फोडतच आलेलो आहे. आणि दही हंडी फोडताना असं असतं की कारण की पोरं यायला थोडं काचकूच करता, लोकांना असं वाटतं का माझा मुलगा पडल का बा हातपाय तुटल, बहुतेक कोणी कोणाचे पोरं पाठवत नाही. आणि खूप संघर्ष करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि हे नाव कमवलं आम्ही.
सर्वप्रथम तर हा जो श्रीराम स्वराज ग्रुप आहे हा सर्वसामान्य गरीब मुलांचा ग्रुप आहे आणि जे आपण नेहमी बघतो, खेळ हा गरिबाच्या घरातच जन्माला येतो, तर त्या अनुषंगाने हे श्रीरामनगरच्या ज्या जितक्या आठ गल्ल्या आहेत, या आठ गल्ल्या जर बघायला गेलो तर तसं फार वेगळ्या आहेत, परंतु या ग्रुपच्या माध्यमातून या आठ गल्ल्या आठ नसून एक होऊन जातात आणि या गोविंदा पथकात या सगळ्या आठ गल्लीचे सगळे मुलं एकत्र येऊन हा जो प्रस कार्यक्रम असतो दहीहंडीचा हा साजरा करतात. आता हा जो श्रीराम स्वराज मंडळ आहे, हा मी जी प्रेमाची दहीहंडी करतो त्या निमित्ताने माझे यांच्याशी संपर्क झालेला आहे. यांनी आपल्या इथं दहीहंडी पण फोडलेली, ते विजयी पण झालेले, दुसऱ्या वर्षी ते दोन नंबरला होते. आज यांचा सत्कार करण्याचं उद्दिष्ट एवढंच होतं की हे जे गरीब मुलं आहेत जे इतकी प्रॅक्टिस करतात, मी यांच्याकडे प्रॅक्टिस करत असताना तीन चार वेळा रात्रीच आलेलो पण आहे. हे जेव्हा प्रॅक्टिस करायचे रस्त्यावर तर खाली सुरुवातीला गादी सुद्धा नव्हती, नंतर यांनी स्वतःनीच म्हणजे कॉन्ट्री वगैरे करून खाली गादी वगैरे टाकली आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करायला लागली. यांच्या प्रॅक्टिस म्हणजे इतके परिश्रम घेतले, हे बिचारे सगळे दिवसा कामाला पण जातात, काम झाल्यावर जेव्हा रात्री घरी येतात तर काही मुलं जेवण करून काही म्हण काही मुलं वेळ होऊन जातो तर बिगर जेवणाचे प्रॅक्टिसला येतात, दोन तीन तास रोजची प्रॅक्टिस करतात, त्यानंतर हे जेवण करायला जातात. सांगायचं उद्दिष्ट एवढंच की पोटाला कळ बांधून हे मुलं काम करते, आपली प्रॅक्टिस करत असतात आणि त्याचाच परिपाक म्हणून आज यांनी फक्त मालेगाव शहर नव्हे तर नाशिक जिल्ह्यात नाव कमवलेले आहे. प्रथमच मालेगाव शहरात असं काही गोविंदा पथक तयार झालं आहे की त्यांनी सहा पथक लाव सहा थर लावलेले आहेत. सहा थर लावणे ही काही तोंडाची गोष्ट नसते आणि सहा थर दिसायला जरी आपल्याला कमी दिसत असले तर त्या सहा थरांसाठी जो बॅकअप असतो, जो खाली उभा असतो, तो त्यासाठी त्याहून डबल बॅकअप लागतो. आणि ते सहा थर लावताना जे थराचे मुलं म्हणा, त्या आजूबाजूचे मुलं म्हणा, याच्या पलीकडे जाऊन या मुलांची जे जसं आता यांनी मालेगावात सुद्धा फोडलेली आहे, देवळ्याला फोडलं, देवळाला बी प्रथम क्रमांक घेतलेला आहे, देवाभाऊची जी दहीहंडी असते तिथेही प्रथम क्रमांक घेतलेला आहे. पुन्हा इथं राहुल गायकवाड युवा सेना म्हणून जी एक दहीहंडी होती तिथं देखील हे एक नंबरच होते. ते एक नंबर आपल्या मालेगावच्या दृष्टिकोनात नव्हते, पण तिथं दोन नंबर याकरता आलेले आहेत ते की तिथं एक जो ट्रेन संघ आहे चाळीसगावहून येणारा, तो तो संघ इथं बोलवण्यात आलेला होता, त्यामुळे त्यांना तिथं दोन नंबर मिळालेला आहे. आणि त्या पलीकडे जाऊन नाशिकला आजपर्यंत आपण बघितलेले आहे की तालुक्यात जिल्ह्याचे संघ येतात आणि ते विजयी होता. प्रथमच असं घडलंय की तालुक्याचा संघ जिल्ह्यात जाऊन तिथं विजयी झाला, त्यामुळेच हा विषय त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि खूप मोठा विजय आहे हा त्यांचा.
हा मंडळसाठी प्रॅक्टिस करताना हात तुटतात, पाय तुटतात, मग काय वस्तू त्यांना पण लागतील. हा वस्तूची कोणी मतलब करता का असं?
खरं खरं खरोखर सांगायचं जर झालं तर प्रामाणिकपणे इतर मंडळांना आपण कुठेही बघतो ना, त्यांचा कोणीतरी बॅकबोन असतो किंवा तो प्रेरणास्थान असतो की ते खर्च उचलून घेतात, परंतु यांचे स्वतःचे बॅकबोन हे स्वतःच आहेत. यांच्या मुलाला जर चुकून काही झालं तर हेच पदर खर्चातनं खर्च करता आणि त्यांचा इलाज करता. यात काही लोक आहेत त्यांना मदत करणारे, जसं की आपले गोपाल भाऊ आहेत, तर ते इथनं जर कुठं यांना बाहेरगावी जायचं असलं तर गाडीची व्यवस्था त्यांच्याकडनं करून देता. त्यांनी नाव घ्यायला नाही सांगितले तरी कुठंतरी त्यांचं नाव यायला पाहिजे, कारण की अशाच लोकांमुळे कार्यक्रम पुढे येत असतो. आता जो महेश भाऊ बिचारा आज स्वर्गात येतो त्याच्या कामामुळे, त्या मुलांनी आज या ग्रुपची म्हणा किंवा या मुलांची एक रोप लावलं होतं लहानसं, त्याचं आज वटवृक्ष झालं. आज जर त्यांनी म्हणा, विश्वास भाऊ म्हणा, या सगळ्यांनी जर तेव्हा विचार केला नसता तर कदाचित आज जी तुम्ही मालेगावची परिस्थिती बघताय, मुलं कुठल्या तरी व्यसनाला अधीन झालेले आहेत, त्या व्यसनाला सोडून आज मुलं या मर्दानी खेळाकडे वळत आहे, हीच मोठी बाब आहे त्यांच्यासाठी.